हाय <small> <small> मैत्रिणी कशा आहात मस्त ना मजेत ना असायलाच पाहिजे चला तर मग आज आपण एका मैत्रिणीच्या घरी आलेलो आहोत मग त्यांनी बोललो होतं जास्त दिवस झालं म्हटल्या होत्या या मग कामातून काही वेळच भेटत नव्हता मग आज वेळ भेटला मग म्हणलं चला तर मग जाऊया मग माझी मैत्रीण आणि मी आलेलो आहोत आम्ही दोघींनी चॅनल दोघीनं आम्ही ओपन केलेला आहे आम्ही दोघींनी पार्टनरशिप केलेली आहे मग आम्ही दोघीजण आलेलो आहे या मित्र ती आणि म्हणजे माझी दुसरी मैत्रीण आहे का माती ती येईल मी आम्ही पण ती यशोदा मॅडम मैत्रीण आहे त्यांनी एक खास करून व्हॉइस ऑर्केस्ट्रा आहेत आणि आज त्यांनी आपल्याला काय वेगवेगळ्या प्रकारचं आवाज काढून दाखवणार आहेत आज आपण त्या मैत्रिणीशी गप्पा मारणार आहोत हाय म्हणा आमच्या मैत्रिणी बघा माझी मैत्रीण म्हणती हाय केली तुम्हाला तुम्ही पण हाय करा आणि कमेंट मध्ये सांगा ही तुम्हाला गावाकडचं वातावरण कसं वाटतंय मस्त ना किती छान असं बघा सुंदर आणि रात्री थोडासा असा पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे हिरवगार मस्त असं वातावरण झालं बघा मग किती सुंदर असं परिसर खूपच छान आहे बघण्यासारखा बघा आणि इकडची शेती नदीच्या काठची आहे बर का म्हणून जास्त हिरवीगार दिसत आहे आपल्याला हत्ती बघा बघा हत्ती पण किती छान असा आहे बघा मस्त असा आहे किती सुल्ह दिसायला लागलाय बघा मुलांनी आणलंय ह्याला वरती खेळण्यासाठी हो पण आमच्या बरोबर एन्जॉय करायला लागलाय हो बघा माझी मैत्रीण तुम्हाला एक छोटस दाखवणार दाखवणार आहे म्हणजे आता कोणतं गाणं म्हणणार तुम्ही जे मला येतं ते म्हणते मी हॅलो हा माझा बॉय खेळत आहे वरती तो पण आलेला आहे हा निसर्गाचा सुंदर असा आस्वाद घेण्यासाठी तर तुम्ही आहात ना तयार माझं गाणं ऐकण्यासाठी अ ठीक आहे तर हा हिरवा निसर्ग ऋतू आणि माझं गाणं आणि त्यासोबतच तुम्ही तुमची साथ आणि तुमच्यासोबत बोलायला अतिशय आनंद होतय तर माझं गाणं छान वाटलं तर प्लीज कमेंट मध्ये सांगा लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करा स्वप्नातल्या चांदव्याच लागीर झालं जिवाला झाकू न होत मनाशी जाहीर झालं जगाला क्षण भर सगरे विसरून जगहे दे भडासा दिलासा खुशील तू श्वास माझा तर मैत्रिणींनो ही आमची शेती आहे खूप छान अशी नारळाची बाग आहे परत न केळीची पण झाडं आहेत ऊस आहे मका परत अजून खूप अशा जे आपल्याला वनस्पती पाहिजेत त्या पण आवडतात का ते तुम्हाला अजून कोणकोणत्या प्रकारचे आवाज करता येतात ना आपल्या दा मैत्रिणींना दाखवा ना म्हणजे ठीक आहे मैत्रिणींनो मी एक आहे व्हायस आर्टिस्ट आहे आणि मला खूप छान म्हणजे एवढं काय जास्त मी छोटा भीम आणि जे कार्टून्सचा आवाज असतो त्याची मिमिक्री मी करून दाखवते तुम्हाला बघा कसं वाटतंय हॅलो शिसुका क्या तुम मेरे लिए गॅजेट्स लाए हो नहीं नहीं मैं तुम्हारे लिए आज गॅजेट्स नहीं लाऊंगा क्योंकि मेरे लिए मेरे सारे गॅजेट्स खत्म हो गए हैं मेरे पास बहुत ही कम ज्यादा कम गॅजेट्स बचे हैं मैं वो तुम्हें नहीं दूंगा <coughs> आता कोकळीचा आवाज अजून कोणतं मग आपल्या मैत्रिणींना शेळीचा आवाज कसा वाटतोय तुमचा आवाज पण ताई खूपच छान आहे हा आता कोकळीचा आवाज दाखवत आहे ताई इतकं छान वाटतंय की आता डॉकचा आवाज बनतात डॉग डॉकचा आवाज काढून दाखवतात बघा खूपच छान अति ताई उत्तम बघा आता <स्थाँगा> किती छान असं मला तर विश्वास बसत नाही की तुम्ही इतका छान असा आवाज काढता की खरंच माझ्या कानावर सुद्धा विश्वास नाही की तुम्ही इतका छान असा आवाज काढताय खूपच सुंदर आहे बघा आता मंकी कॅट कॅटचा कॅटचा म्हणजे आवाज ताई आपल्याला दाखवणार आहेत काढून बघा तर मग म्याव बघा सुंदर असा आवाज आहे ताई खूपच छान आहे आवाज तुमचा आता कोकळीचा कोकळीचा आवाज काढून ना ताई आमच्या मैत्रिणींना आणि भाऊ जॉईन आहे दादा आहे त्यांच्या पण कमेंट आलेला आहे बघा मग ताई तुम्हाला पण आवाज येतो ना खास करून बघा खास करून ताईंना टी आवाज काढता येतो बघा नवलचीच गोष्ट टिटवीचा आवाज पण बघा ताईंच्या घरी आलेला आहे आम्ही आणि ताईंचं ही करा बघा आता कोणता आवाज काढणार आहात ताई तुम्ही लहान मुलाचा लहान मुलाचा छोटी मुलं आवडतात का तुम्हाला हो खूप आवडतात खूप आवडतात मला पण खूप आवडतात पण मस्ती खूप कतात मस्त आता मुलं नाही करणार तर कोण करणार मग मला तर फार टेन्शन येतं <laughs> बघा मुलं मस्ती करायला लागली काय करावं काय सुचत नाही उठा बडव मारा त्यांना सकाळ सकाळ दोन चार वाटतंय मला मला वाटलं की आमचीच मुलं करतात काय तुमची पण मुलं मस्ती करतात का लहान मुलं म्हणजे कंपल्सरी मस्ती धरून मारायचं कामाचं टेन्शन मुलांचं टेन्शन काय करावं काय नाही समजत नाही बघा तर मग आता आपल्याला लहान मुलांचा आवाज काढून दाखवणार आहेत ताई मैत्रिणीनो आपण कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटतोय बघा लाईव्ह आहे पट तर आ, मग लहान ताई हा बघा ताई मग काढा मग मैत्रिणी ऐकत आहेत नमस्कार मेरे प्यारे भाई आप कैसे हो मैं आपको यहाँ का नजारा दिखाना चाहती हूँ अगर आपको मेरी आवाज पसंद आए तो चैनल में चैनल को सब्सक्राइब करो और बता दो कमेंट पे कि मेरी आवाज आपको कैसे लगी तो दोस्तों आज ना पितृपक्ष चल रहा है तो आपके घर आज पितृपक्ष हो रहा है नहीं जो मर गए हैं उनको इस पंद्रह दिनों में हम खाना खिलाते हैं ताकि हमारे पूर्वजों को शांति प्रदान शांति प्रदान करे भगवान इसीलिए हम परसों अपने पितृपक्ष को खाना खिलाने वाले हैं आप आएंगे हमारे यहाँ की खीर खाने के लिए तो हाँ मेरी आवाज़ आपको कैसी लगी प्लीज़ कमेंट बॉक्स में बता दीजिएगा मैं आपसे बहुत सारा आ, माखन दूँगी आप हमारे घर पे आए तो मैं आपके लिए वो आप क्या कहते हैं कौन आ, कौन सीड्स खिला दूंगी वो अभी तो हमारे पेड़ पे कुछ भी नहीं है लेकिन बरसात का मौसम है ना सब फल खराब हो गए हैं ये देखिए हमारी गन्ने की खेती कितनी खूबसूरत है यहाँ पे आपको एक भी ग्राउंड नहीं दिखेगा सब जगह गन्ने की खेती है यहाँ और नारियल के पेड़ और आ, आ, जो आ, आप देख रहे हैं यहाँ एक पास में नदी भी है यहाँ पे बाढ़ भी आती है तो हम बहुत ज़्यादा डर जाते हैं पर खूब गुस्सा आता है लेकिन अरे वो भी माँ है ना मारी की जाती की माँ अपने बच्चों को शिक्षा प्रदान करती है तुम भी अपने माँ की बात सुनना और माँ और पापा को बहुत सारा प्यार देना और अपनी माँ का ख्याल रखना उनकी दवाई टाइम टू टाइम ले आना उनके जूते फटे हुए तो ले आना इस तरह अपनी माँ का और पापा का ख्याल रखना सीखिए मस्त मस्त सरु. मस्त मस्त वेरी गुड खूब छान मैडम दूसरा मैडम अपन घेला हो मध्ये होत रे ते अ खेड्यातली बायकअप प्लस uh, म्हणजे शेतीतले ला... ब्लर या लागले ना हा आपल्याला रेंज जरा कमी आहे त्याच्यामुळे ब्लर या लागले पण छान आहे

बघा मैत्रिणी कसं वाटायला तर खूप छान वाटायला लागले आणि मस्त वाटायचं जरा थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे मैत्रिणी रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे आणि एक दोन खेडग महिला बोललेल्या आता ताई आपल्याला बोलून दाखवणार आहेत बघा तर मग बघा अं त्यामध्ये आपल्याला थोडस जॉईंट होत आहे मैत्रिणी कसं आहे मग काय चाललंय मैत्रिणी तुमच्याकडं काल पाऊस झाला का आमच्याकडं तर खूप मोठा जोरदार पाऊस झालाय बघा त्याच्यामुळं थोडासा उकडा आहे बघा हा एक कमेंट आले आपल्याला हाय ताई नमस्कार भाऊ आपल्याकडं जरा रेंजचा प्रॉब्लेम त्यामुळे गोल गोल फिरायला लागले समजून घ्या थोडं आणि तुम्ही कमेंट केल्याबद्दल धन्यवाद बघा मग आपल्याला ताई एक दोन खेडगळ महिला बोललेल्या दाखवणार आहेत बघा तर मग ताईंचा आवाज खूप आहे बघा आणि त्या व्हाईट आर्किस्ट आहेत बघा आणि आता दोन खेडगळ महिला बोललेल्या आपल्याला दाखवणार आहेत बघा तर मग हॅलो तर मी सर्वांना राजू तुझ्या फेसबुकवरचे फोटो काय कमाल आहेत ग अगं विकी नाही का त्यानेच काढले का त्याने फोन घेतलाय त्यानं कोणचा फोन घेतलाय फोन घेतलाय काय कॅमेरा आहे ओप्पोचा मोबाईल आहे बघतो पण किती हजाराला असेल ग साधारणतः असेल की पंधरा घे असेल वीस हजारापर्यंत माय एवढ पैसे कुठून आणायचं ग आपण जायचं माय कुठं तर रोज खुरपाया दोनशान पाचशे न आता तर उडीत काढा या किती पैसे झालेत माहितीये का तुला तू तु येते का माझ्या संघ उडीत काढाय ठीक आहे बाय मी पण येते मला पण घ्यायचंय तसला था आर लाईट फोन कॅमेरा पण अग आपण गरीब माणसं इतकं पैक कुठून आणायचं ग अगं दिवाळीत बोनस भेटतं ना त्याच्यावर घेऊया ना आणि दिवाळीत म्हणजे बरघोस ऑफर्स असतात मग काय सोपंच आहे की लगेच घेऊन टाकू तुला बी फोन मी येते की तुझ्या संघ फोन घ्याया ठीक आहे मग आर शेवन लाईट काय कॅमेरा आहे ए विकी दिसत ते त्याला बोलवू काय आपण इकडे आमच्या दोघींचे फोटो काढतोस प्लीज हो र दुखो घ्यायची कसच नाही मी फोन घेऊन खिशातच फिरतोय बघा घ्यायचंय का फोन तुम्हाला सांगा आर शेवन लाईट काय कॅमेरा आहे बघ ना किती छान फोटो माझ्या फोनवरती ए आमचे फोटो काढ दाखव मग तुला रुबाब दाखव नंतर ना तू वरा ठीक आहे बघ मग त्या किती छान फोटो काढलेत मी दुकानात जायचं आणि ओपोचाच फोन मागायचा सुंदर लोकांची स्मार्ट ओपो मोबाईल तर मित्र तुम्हाला कसा वाटला माझा आवाज मी एक आणि तुमचे काही म्हणजे दुकान वगैरे असतील तर त्याची काही जाहिरात करायची असेल तर या मॅडम तुम्ही की संपर्क सांगा त्याला कमेंटमध्ये सांगा मग मी तुम्हाला जाहिरात बनवून देईल माझ्या आवाजामध्ये मा दे। जे करून तुमच्या जाहिराती रसी मिळेल तुमच्या शहरातीला प्रसिद्धी मिळेल आणि तुमचं प्रोडक्ट जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या बाहेर विकू शकाल आपण थँक्यू थँक्यू एका भाऊंची कमेंट आले आपल्याला कोठून आहात तर भाऊ आम्ही मंगळवेड्यातून आहात आणि तुम्ही कमेंट करताय धन्यवाद भाऊ आभारी आम्ही आणि आमचं चॅनलला चॅनलचे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बाकीचे पण व्हिडिओ बघा चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि आता थोड्याच दिवसात आमचा टाइम वॉच पूर्ण होणार आहे आणि सबस्क्रायबर आमचे दीड हजार झालेले आहेत थोडासा टाईम वॉच कमी आहे जर तुम्ही आता सपोर्ट केला तर टाईम वॉच पण लवकरच कम्प्लीट होणार आहे आणि आमचा चॅनल मोनेटाईज होणार आहे माझी मैत्रीण रेश्मा आणि मी पूनम आम्ही आमच्या दोघींचा पार्टनरशिपमध्ये चॅनल आहे आणि आम्ही लवकरच तुमच्यासमोर येणार आहोत कारण की आमची घरी गरु, घरून अजून परमिशन नाही पण आम्ही लवकरच घरच्यांना कन्व्हिन्स कर करू आणि तुमच्यासमोर येऊ आणि जर तुम्हाला आम्ही तुमच्या सोशल मीडियावर तुम्हाला आम्हाला बघायचं असेल तर आमच्या लवकरात लवकर चॅनलला मॉनिटाईज करण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल बघा म्हणजे आमचा टाईम वॉच कम्प्लीट होईल आणि आम्ही लवकरच तुमच्यासमोर तुमच्या भेटीला येणार आहोत लवकरच आणि जर तुम्हाला आम्ही लवकरच बघायचं असेल तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि एक लाईक करा मग तुम्ही लवकरच चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि बघितलं व्हिडिओ आमचे तर आम्ही लवकरच तुमच्या भेटीला येऊ लवकरात लवकरच थोड्याच दिवसात बघा आता माझी मैत्रीण बोलणार आहे तुम्हाला हाय मैत्रिणी तीन जणी जॉईन आहेत आपल्यासाठी आणि एक नवी कमेंट आहे आणि आता जी तुम्ही मिमिक्री जी ऐकली का नाही सांगा खूप छान मिमिक्री होती ती एखादी कला असणं किंवा उपजत एखादी कला येणं पण खूप महत्वाची गोष्ट असते बर का मैत्रिणी आणि मुख्यत करून मिमिक्री करणं किंवा ती आवर्जून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं हे पण खूप मोठं धाडसाचं काम आहे बरं का मिमिक्री हा विषय खूपच छान आहे मिमी मिमिक्री -मि म्हणजे काय समोरच्याचा विषय किंवा एखाद्याची नक्कल करणं किंवा एखाद्या आवाज आपण दोन पद्धतीने जो लोकांपर्यंत पोचवतो त्याच्यासाठी ते खूप महत्त्वाचं असतं बरं का मी हा विषय खूपच छान आहे वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज काढणं वेगवेगळ्या प्राण्यांची आवाज काढणं पण ही जी कला आपल्या ज्या महिला आपल्या ज्या ग्रामीण म महिलांमध्ये ही जी कला आहे ती लोकांपर्यंत आणणं पण खूप महत्त्वाचं असते बरं का आणि त्याच्यासाठीच हा आमचा गप्पा मर्या चॅनल आहे महिलांमध्ये जे टॅलेंटसाठी अडचण येते आता म्हणजे मला तर ह्या मॅडमची बघा मॅडम तुम्ही खास करून पाहता ना खूप छान म्हणता बघा मला तर तुमची गावठी तर गावठी आवाज तर खूप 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 मला तर आवडतो बघा खूप छान आहे मस्त आहे असं तो पण मोबाईल बंद आहे का तो पण तो आयशुभ बघा चालू ला चालू आहे ना नाही हा आहे चला तर मग ताई आता थोड्या थोड्या हळूहळू महिन्याने आपल्याला जॉईन होत आहे प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉईन व्हा आमचा व्हिडिओ बघा खूपच छान आहे आणि तुम्हाला घर बसले असा व्हिडिओ बघायला मिळणार आहे खूप छान असा आवाज पण ऐकायला मिळणार आहे बघा तर मग ताई आपल्याला काही जॉईन नाहीत फक्त एक जणच जॉईन आहे दर वेट करूया आपण हा नाही म्हणा ताई आपल्याला तीन जण जॉईन आहेत आता आपल्या सध्याला आणि लवकरात लवकर जॉईन व्हा आणि खूप अशी सुंदर अशी प्रार्थना ऐका कारण तुम्हाला पण असं खूप छान वाटलं प्रार्थना ऐकली वा मा। तर बघा ताईंचा आवाज खूपच छान आहे आता ताई आपल्याला प्रार्थना म्हणून दाखवणार आहेत आणि कुठलं पण आपण पूजा वगैरे करताना आधी प्रार्थनाच घेतो बघा तर मग हा म्हणत आहे आमच्या मित्रिणींना प्रार्थना म्हणून दाखवा ही मुची प्रार्थना हे चन मानसाने मानसाशी मानसा समवागने अमुची प्रार्थना हीच अमुचे मागने मानसाने ने मानसा मानसमवागने धर्म जाती प्रांत भाषा, द्वेष सारे संपुदे निष्ठा एक, एक आशाे एक रङ्गु दे अन पुनः पसरो मना शुद्धते चादने मानसाने मानसाशी मानसा समवागने हीच मुची प्रार्थना खूप खूपच छान मॅडम खूप छान आणखीन एकदा आणखीन एकदा प्रांत सारे संपुदे एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे आणि पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणी मानसाने मानसाशी मानसा समवागणे हीच मुची प्रार्थना मस्त मस्त वा व्हेरी नाईस या nice. गाण्याची ट्राय करा की हो तुम्ही हिरवा निसर्ग किंवा आहे ते की ते मस्त गाणं तुम्ही म्हणलेलं बघा आपल्या शॉर्ट मध्ये होत मॅडम म्हणा यशोदा वाईस आर्टिस्ट हा तुमच्या चॅनलच्या शॉर्ट मध्ये ते पण गाणं आम्ही म्हणलेलं होतं त्या गाण्याच्या दोन वेळे आमच्यासाठी गुणगुणा खूपच छान आणि खूपच मस्त गाणं होतं दोनच लाईन खास आपल्या मैत्रिणींसाठी निसर्गाविषयी तुमचं गाणं होत निसर्ग हा मस्त ते गाणं नारास वगैरे मधुर घे धुक्यात नभातले सख्या प्रिया अद, सरी, सरी तुनी नि सुरी तू नि सुरेल चिंब स्वर हे आली अधीर मन झाली मी अशा रंगाची कोवळ्या गंधाची केवडा बंधाची बहरलेला उमगले रानाला देठाला समजले ना आला रे काळजा घाला रे झेल भाला रे निला झाले रे धीर मन झाली मधुर घणाले हा आणि ते होत आहे आपल्याला म्हणजे बघा श्री स्वामी समर्थ आपल्याला कमेंट ऐकून स्वामी समर्थ स्वामी समर्थ हा आपण पण स्वामी समर्थाचे गाणं निशंक होई रे म्हणा का आणि खास करून मैत्रिणी मी पण घोडासा प्रेम येत आहे तर मग म्हणा मग आपल्या ह्या कमेंट गाणं सांग निशंक होई रे म्हणा य हुयी रे मना मम बालपाठीशी नित्यवाटी रेमना अतर्कावधूत हि स्वर्गामि अशक्य ही शक्य ल स्वामी अशक्य ही शक्य स्वामी वा वा व्हेरी नाईस खरच खरंच छान आहे मस्त खूपच छान ताई मस्त असं वाटायला लागलं तुमचा आवाज ऐकून द्या आणि कोणताही मस्तच काय झालं कोणतं गाणं आठवायला का तुम्ही तुमच्या माइंड मध्ये कोणतं गाणं आलंय का अजून नवीन स्वामी समर्थाच आहे स्वामी समर्थाच आहे ना उठा उठा स्वामी समर्था उठा उठा स्वामी समर्था ओ वाळी ते पंचारती पंच प्राण घेऊन आले स्वामी चरणी पंच प्राण घेऊन आले स्वामी चरणी उठा उठा स्वामी समर्था ओ वाळी ते पंचारती पंच प्राण घेऊन आले स्वामी जय जय स्वामी समर्था जय जय स्वामी आता कोणती तर कमेंट आली बघा छान आहे अब्दुल काय म्हणून कमेंट आहे बरोबर दिसत नाही ही तर रेंजचा भरपूर प्रॉब्लेम येतोय आणि आपण आहे शेतात नदीच्या कडेला सांगू लोकेशनला रेंज नाही आहे कट आणि कट करा मॅडम भुगाना